पाईप झालं पाईप.
जिलेबी टेम्पोवाला घेऊन आला, पण विक्री करण्याबद्दल आमचा विरोध नव्हता, पण त्यांनी काय केलं, दर खूपच पाडले जवळपास. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता आम्ही हॉटेल बंद करून सरळ आलो आहे घरी. घरी आपल्या या पोर्चमध्ये जिलेबी काढण्याचा कार्यक्रम आज चालू आहे. मगाशी आपले आचार्य आले तर आणखीन त्यांनी पाक वगैरे करून घेतला आहे. आता ते जिलेबी काढतायत. हा या भांड्यामध्ये पाक तयार केला आहे.
वाल्याला करणे.
जवळपास ही 70 किलो साखरेचा पाक तयार झाला आहे. आणि हा कढईमध्ये पाक काढून त्याच्यामध्ये जिलेबी तळलेली डीप करणार.
हां, चालत नाही.
तर ही आपली जिलेबी काढायला चालू झाली आहे.
जिलेबी अशी एकदम करकरीत होऊ दे, बाकी काय नाही त्यांचं.
आपल्याला सकाळी ऑर्डर आहे बरोबर 40 किलो, आणखीन एक 20 किलोची, म्हणजे 60 किलोची ऑर्डर आहे. 6 वाजेपर्यंत ती तयार झाली पाहिजे. आता नेमका किती वेळ होतोय ते बघायला पाहिजे, कारण जिलेबी काढणं, ते पाकात भिजवणं, पॅकिंग करणं ह्याला बराचसा वेळ लागतो. आणि आपल्याकडे एकच कढई असल्याकारणाने 6 वाजेपर्यंत 60 किलो होती की नाही थोडी शंकाच आहे. तरीसुद्धा काम जोरात चालू आहे.
तिथं आहे तो.
ही आता जिलेबी आपली चिमट्यानं परतायला चालू आहे.
नाही, आणाय नाही, काढून ठेवला होता ते. नको म्हटलं नाही.
आचारी जे आहेत ते आमचे पाहुणेच, प्लस त्यांना रिक्वेस्ट केली की थोड्याशा कडक काढा, कारण ज्यांची ऑर्डर आहे त्यांना जिलेबी कडक पाहिजे आणि त्याच्यासाठी तेलामध्ये थोडी जास्त भाजणं गरजेचं आहे.
जरा असं धार काढणे, पात्र सांगते. कशाला धार असते? पांढऱ्याला जराशी धार काढून घ्यायची,
पहिला घाणा त्यांनी काढला होता, जिलेबी टेस्ट केली होती, चवीला एक नंबर होती जिलेबी आहे,
म्हणजे गती लागत नाही.
मामा, आता हे आता आपण काढले का नाही, अशी दुसरे शेगडी घेतले त्याच्याबरोबर टाकले तर हे करायला
फक्त थोडीशी कडक पाहिजे होती अजून, म्हणून त्यांना थोडे इन्स्ट्रक्शन दिलेत की अजून थोडीशी कडक करा म्हणून, कारण आपली ती ऑर्डर असते ती मागच्या वर्षी पण मी जिलेबीचं केलं होतं 26 जानेवारीला, त्यावेळी पण त्यांची ऑर्डर होती आणि आत्ता पण ऑर्डर आहे, त्याच्यामुळे आपलं रेग्युलर ग्राहक म्हणा ते,
होय, काय नाही एवढं आता जरा सूर लागला, जरा सूर लागला का नाही आता ते बारीक करून
कारण आपल्या ग्राहकांची जशी रिक्वायरमेंट आहे तशी जर त्यांना प्रोडक्ट दिले तर 100% नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडेच येते.
आपल्याला
हा अनुभव. बाकी त्यांना जशी पाहिजे जिलेबी तशी दिली तर पुढच्या वेळेला 100% ते ऑर्डर आपल्यालाच येतील. ती जिलेबी काढली आपली, त्या पाकात जो आपण कढईमध्ये मगाशी काढून घेतला होता त्याच्यामध्ये टाकले. ही थोडा वेळ डीप करणार आणि त्यांच्याच बाजूला एका पाटीवरती आपली जिलेबी जी पाकातली आहे ती काढणार बाहेर.
तर ही आपली जिलेबी तयार झाली आहे. कशी दिसते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपली ऑर्डरची पॅकिंग पण चालू आहे, इकडे जिलेबी काढायला पण चालू आहे. अजून म्हणावी तशी जिलेबी झालेली नाही आहे तयार, त्याच्यामुळे पॅकिंगला सुरुवात केलेली नाही आहे अजून. तर मित्रांनो, फायनली आपण पॅकिंग करायला चालू केले. ही थोडीफार पॅकिंग झालेली आहे. अजून जशी जिलेबी काढतील थोडी थंड झाल्यानंतर मगच पॅकिंग करायला चालू आहे, कारण गरम असताना जर प्लास्टिकमध्ये टाकले तर मऊ होते. आणि हो, हे जे प्लास्टिक आहे ते आपल्या गव्हर्नमेंटचे जे रूल्स आहेत त्या हिशोबानं जे प्लास्टिक वापरायचं सांगितलं तेच आहे, हानिकारक प्लास्टिक नाही आहे ते. शिवांश पण जागा झाला, जिलेबीचा वास गेला बहुतेक त्याला. शिवांचा फीडबॅक विचारला, जिलेबी चांगली झाली बोलला होता तो. 5 वाजून 16 मिनटं झालेत. आपली पहिली ऑर्डर बाहेरची होती ती चालली पार्सल. 40 किलो जिलेबीची ऑर्डर दोन पेटीमध्ये भरले, ते आता बांधायचं चालू आहे बाईकला.
Ready to move. जाईल ना व्यवस्थित ते अमोल?
जाते हो.
हे बघ, ही दोरी इथं जराशी कट झालेली आहे बघ. आणि आता इकडं सुरुपलीत पेट्रोल नाही आहे, कापशीमध्ये पेट्रोल टाकून ये, 150 रुपये देतो. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ झालेली आहे, आपला नाश्ता झालेला आहे, इकडे सगळ्यांना दिलाय खायला.
काय चमचा घेतात, खाईत नाही ते चमचा, त्याला चारा लागते. इकडे रे.
जिलेबी विक्री चालू आहे, थोडेफार ग्राहक झाले तर आपली ऑर्डर होते त्या पोच केलेत. तर मित्रांनो, मी आलो इथे बोक्याला दूध घालण्यासाठी. हा बाहेरच आहे ठरल्याप्रमाणे. आज हॉटेल बंद आहे का ते तुम्हाला माहिती आहे, कारण जिलेबीचं आपलं होतं आज आणि जिलेबीचं आवरायला संध्याकाळचे 5:30 वाजले. तर मित्रांनो, जिलेबीचं सीन असा झाला की जिलेबी जवळपास आपण 50 किलो पीठ भिजवलं होतं, म्हणजे जवळपास 150 किलो जिलेबी आपण काढली होती. त्याच्यातली ऑर्डर्स आपल्याला 70 kg होती. आणखीन बाहेर आपल्या गावाला लोकल जे ग्राहक होते तेच. आज दुपारपर्यंत व्हिडिओ जितके पॉसिबल झाले तेवढे केले मी. त्याच्यानंतर एक सीन झाला होता, आपल्या गावामध्ये एक टेम्पोवाला परगावचा जिलेबी घेऊन आला होता आणि सडनली त्याने काय केलं, आला ठीक आहे, विक्री करतोय गावामध्ये आमच्या, ठीक आहे, त्याला काही आमची अडचण नाही आहे, पण त्यानं दर खूप पाडले. याला दूध पहिला घालतो, त्याच्यानंतर मग मी व्हिडिओ बनवतो. बोक्याला चिकन, मटन, अंडी काही नाही आहेत, कारण आपल्याकडे काही अवेलेबल नाही आहे. त्याला घरातून दूध आणि भात घेऊन आलो होतो. सकाळी पण त्याला खायला घालून गेलो होतो, पण दिवसभर इथे नसल्यानं त्याला भूक लागली. आम्ही असलो हॉटेलमध्ये की तो काही ना काहीतरी खात असतो, त्याच्यामुळे त्याला एवढी भूक नाही लागत. पण आज सकाळपासूनच एकदाच घातलं होतं, त्याच्यानंतर आत्ता आलो आहे. तर मगाचा इन्सिडन्स जो झाला होता तो सांगायचा राहिला तुम्हाला की जिलेबी टेम्पोवाला घेऊन आला, पण विक्री करण्याबद्दल आमचा विरोध नव्हता, पण त्यांनी काय केलं, दर खूपच पाडले. जवळपास 120 रुपये किलो जिलेबी विकायला आला, आमचे 160 रुपये दर होता. आमचं गाव सोडलं तर बाकीच्या गावामध्ये 180 रुपये किलो दर चालू होता. काही गावामध्ये मुरगुडसारख्या भागामध्ये 200 रुपये किलो जिलेबी चालू होती. मी आचार्य आणला होता, तुम्हाला माहिती आहे. त्यांचं जे पगार आहे तो त्यांच्या किलोच्या हिशोबाने असतो, म्हणजे किती किलोचं पीठ भिजवलं त्या हिशोबाने त्यांचा पगार असतो. जर आपण रेट खूपच कमी करत राहिलो, कारण आता तुम्हाला माहिती आहे तेल वगैरे सर्व गोष्टी महाग झालेत, आणि रेट जर कमी करत राहिलो तर हा बिझनेस करून मग हातामध्ये काही राहत नाही, आणखीन रिस्क आहे की कधी कधी नुकसान होऊ शकतं. मग ते टेम्पोवाल्यांना रिक्वेस्ट केली होती की तुम्ही विका, काही अडचण नाही विकण्याबद्दल, तुम्ही तुमचा बिझनेस करू शकताय, पण फक्त रेट पाडू नका, तुम्ही जो रेट चालू आहे मार्केटमध्ये तोच द्या. त्यांचं मी माहिती काढली, त्यांचा 30 वर्षापासूनचा तो धंदा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे खूप अतिशय निकृष्ट दर्जाचं आणि खूप भेसळ अशी जिलेबीमध्ये आहे त्यांच्या. का ते सांगतो तुम्हाला, मी कुणाला नाव नाही ठेवत, पण जे फॅक्ट आहे तो सांगतो. जिलेबी त्यांची मी माहिती काढली, कारण ज्या गावचे आहेत त्या गावामध्ये माझे संपर्क आहेत. जिलेबी तळतात त्याच्यासाठी ते पाम ऑइल जे आहे हानिकारक, ते यूज करतात. बाकी जे पीठ भिजवतात ते आदल्या दिवशी भिजवतात, त्याच्यामध्ये ते बेकरीमध्ये जो प्रॉडक्ट यूज केला जातो ईस्ट, हानिकारक आहे अगेन, तो वापरतात. त्याच्यामुळे काय होतं, पीठ <clears throat> 20 kilo लावलं असेल तर त्याच्या डबल पीठ होतं ते. जितकं त्याला स्टेअर कराल, हलवाल, तेवढं ते पीठ परत फुगत जातं त्या ईस्टमुळे. त्याच्यामुळे ती जिलेबी जास्त त्यांची क्वांटिटी बनते. भले मी 20 किलो पीठ भिजवलं आणि त्याच्यामध्ये मला जर 60 किलो जिलेबी भेटत असेल तर त्यांना ती 100 किलोपर्यंत भेटते. त्याच्यामुळे त्यांना रेट पाडायला काही अडचण नाही, ते 100 रुपये किलोमध्ये पण विकू शकतात. पण शेवटी हा झाला हेल्थशी खेळवाड. तुम्ही ग्राहकांना विकताय अनहायजेनिक प्रोडक्ट जे हेल्थसाठी चांगले नाही आहेत, आणखीन ते घेत आहेत कारण त्यांना रेट कमी मिळतोय. लोक विचार करत नाही क्वालिटीचा. मी फॅक्ट सांगतो तुम्हाला, गाव भागातला लोक क्वालिटीचा विचार करत नाही तर दराचा विचार करतात. त्यांना रेट कमी पाहिजे असतो, क्वालिटी भले कितीही निकृष्ट दर्जाची असू दे, दर कमी, पैसे वाचतायत, बस झालं. मी म्हणतोय तुम्ही वर्षातून 2 वेळा जिलेबी घेतात, एक 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला. इतर वेळी काही कार्यक्रम असेल तर जिलेबी असते. बाकी वर्षातले 2 दिवस तुम्ही चांगल्या क्वालिटीची जिलेबी जर खाऊ शकत नसाल तर मग काय फायदा त्याची, त्याच्यापेक्षा तुम्ही घेऊ नका, कारण इतकी निकृष्ट दर्जाची, कारण तुमच्या घरामध्ये लहान मुलं असणार आहेत, ते खाणार आहेत आणि असे जर केमिकल वापरले असेल त्या एखाद्या पदार्थामध्ये तर ते न खाण्यापेक्षा तुम्ही खाऊच नका. जर तुम्हाला 20 रुपये 30 रुपये एक्स्ट्रा देऊन जर चांगले प्रोडक्ट खायचे माहिती नसतील तर तुम्ही खाऊच नका, असं माझं स्पष्ट मत आहे. भले कोणाला या व्हिडिओ बघताना कोणाला राग येऊ दे, काही फरक पडत नाही, पण जे आहे ते आहे. हा माझा बिझनेस आहे. मी हॉटेलमध्ये माझ्या जेवणासंबंधी पण तेवढंच म्हणजे जेवणाविषयीचे आता आमचं जेवण वगैरे बनवतो त्याच्यामध्ये केमिकल विरहित जेवण बनवावं याच्यासाठी माझा कायम प्रयत्न असतो. माझा केमिकलला खूप विरोध आहे. हाजिनोमोटो वगैरे ह्यासारखे पदार्थ एवढे शरीरासाठी हानिकारक आहेत आणि कलर्स, जेवणाचे जे फूड कलर वगैरे केमिकलशिवाय ते कलर बनत नाहीत.
अजिनोमोटो असा पदार्थ आहे जो तुमचं हाडं ठिसूळ बनवतो, तुम्हाला खूप सारे रोग तुमच्या शरीरामध्ये निर्माण करू शकतो. आणि अशासारख्या पदार्थ तुम्ही हॉटेलमध्ये वापरता आणि लोकांना ते जरा जिभेला चवीचं लागलं की लोक तिकडेच पळतात, याला काही अर्थ नाही आहे. मी म्हणतो तुम्ही खा, हॉटेलला रोज येत नाही जेवायला, तुम्ही कधीतरी येताय, पण जे खाताय ते चांगले खा. जिथं टेस्टिंग पावडर ज्याला अजिनोमोटो म्हणतात तो किंवा कलर्स याचं प्रमाण नाही आहे, जिथं वापरत नाही आहे, जिथं चांगलं स्वच्छ जेवण बनतं तिथे खा. मी माझ्या हॉटेलचं संबंधी बोलत नाही की तुम्ही माझ्याकडेच येऊन खा, पण ज्या हॉटेलमध्ये तुम्हाला जेवत असेल हॉटेलमध्ये तर जेवण जेवल्यानंतर तुम्हाला त्या जेवणामध्ये कलर आहे की नाही किंवा अजिनोमोटो आहे की नाही समजणार, पण ते पदार्थ खायचे टाळा. याचा अर्थ असा नाही की तुम्ही माझ्या हॉटेलला या आणि जेवा. तुम्ही असं हॉटेल निवडा जिथे हे पदार्थ वापरणं म्हणजे टाळतात ते लोक, तुमच्या प्रकृतीशी तुमच्या हेल्थशी ते खेळत नाही. बाकी माझं काही मत नाही. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवर ते नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.